मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिहू आता स्पष्टपणे म्हणते, मम्मा मी इथून पुढे कधीही गाणं गाणार नाही, कोणत्या कॉम्पिटिशनमध्ये देखील भाग घेणार नाही. आता हे ऐकताच मोनिकाला धक्का बसतो. त्यावेळी मल्हार म्हणतो, पिहू बरं झालं तू कलेला अगदी दाद देतेस आणि तू कला जोपासतेस, याचा मला खूप आनंद आहे बेटा. आता असं म्हणून तो तिचं खूपच कौतुक करू लागतो. पिहूनेच असं म्हटल्यानंतर आता मोनिकाचा नाईलाज होतो. ती विजयला म्हणते, दादा तुम्ही तरी काहीतरी बोला ना. अहो तमाशात नाचणं ही काय एक कला आहे का? आणि तुम्ही का तिला एवढं पाठीशी घालताय? मल्हार मी पण तुला म्हणते, त्या मंजुळाला एवढं पाठीशी घालण्याचं कारणच काय आहे? त्यावेळी आता विजय म्हणतो, मोनिका तुला एक सांगू का? अगं कोणतीही कला ही कलाच असते, नाच गाणं असू दे किंवा दुसरं काहीही असू दे, ती एक कला आहे. आणि मला काय वाटतं पर्सनली माहिती आहे का, ज्या लोकांना कलेतलं काही समजत नाही ना त्यांनी कलेबद्दल बोलूच नये किंवा तिचा अपमानसुद्धा करू नये, असं म्हणून तो मोनिकाचा देखील आता अपमान करतो. त्यावेळी क्षमा देखील म्हणते की अगदी बरोबर बोलताय आहो तुम्ही, कारण कला ही कधी कमी जास्त किंवा चांगली वाईट असूच शकत नाही. तिचा उपभोग घेणारी, तिचा आस्वाद घेणारी माणसं तिच्याकडे कोणत्या नजरेने पाहतायत यावरूनच तिचं समाजातील स्थान ठरतं मोनिका. आणि अर्थात हे स्थान ठरवणारी माणसंसुद्धा आपणच असतो. त्यामुळे जर काही चूक झाली तर ती आपलीच चूक असते, कलेची नाही. त्यावेळी मल्हारसुद्धा आता मोनिकाला म्हणतो, अगं कला ही जोपासायची असते, पतीला सुद्धा चौसष्ट कलांची देवता मानलं जातं. तुला हे काहीही समजणार नाही, त्यामुळे तू त्या कलेचा अपमान केला आहेस. तू आत्ताच्या आत्ता मंजुळाबाईंची माफी माग. आता मोनिकाला धक्का बसतो. ती म्हणते, मल्हार तू काय म्हणतोस, तुला तुझं तरी समजतं का? मी आणि ह्या तमासगिरीन बाईची माफी मागू असं कधीही होऊ शकत नाही. आता माझ्या पिहूने गाणं सोडू नये म्हणून या डिस्कस्टिंग बाईला मी इथे आपल्या घरात सहन करते. मल्हार, मी या बाईला कधीही इम्पॉर्टन्स दिलेलंच नाहीये, असं म्हणून ती आता आरडाओरडा सुरू करते. आणि आपल्या घरात कोणीही व्यक्ती आलं ना, आपल्या घरातील व्यक्तींना सोडून त्या बाहेरच्या व्यक्तीला तुम्ही डोक्यावर घेऊन नाचणार एवढंच तुमचं काम आहे, असं म्हणून मोनिका आता रागातच आतमध्ये जाते आणि म्हणते की या मंजुळाबाईला डोक्यावर बसवून घ्या तुम्ही. त्यानंतर आता विजय हा पिहूकडे जात तिला म्हणतो, पिहू तू तुझ्या कलेचा मान राखला आणि तुझ्या गुरूंचा पण मला खूप अभिमान वाटतोय आज. त्यावेळी तू खूप मोठी कलाकार हो असा विजय आता तिला आशीर्वाद देतो. स्वरा लगेच पुढे होते आणि पिहूला म्हणते, तू मोठी कलाकार होण्यासाठी तुला खूप आशीर्वाद आणि ऑल the best, असं म्हणून आता दोघीही एकमेकींना मिठी मारतात. पिहू म्हणते, मंजुळा टीचरसाठी आपण एक सुचवलं तेही आपल्याला करायला हवं, असं म्हणून दोघीही मंजुळाजवळ जातात आणि तिला म्हणतात की आम्हाला तुमच्यासाठी काहीतरी करायचं आहे, आम्ही तुला कुठेही जाऊ देणार नाही मंजुळा टीचर. मंजुळा दोघींनाही एकत्र मिठीत घेते, दोघीही खूप खुश असतात. त्यावेळी स्वरा देखील म्हणते, तुला तुझ्या खऱ्या आईवडिलांना सुद्धा शोधायचं आहे ना, मग आपण सर्वजण जाऊयात शोधायला. आता त्या गुरुजींनी आपल्याला सांगितलं आहे ना त्या मंदिराजवळ, मग तिथे आपण जाऊयात. तेव्हा आता क्षमा म्हणते, मंजुळाच्या आईवडिलांना शोधण्यासाठी मल्हार भाऊजी तुम्ही स्वतः जा तिकडे आणि त्यांना मदत करा. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. त्यावेळी मंजुळा आता सर्वांचे आभार मानते आणि म्हणते, माझे खरे आईवडील कोण आहेत काय माहीत. आता मंजुळा खूप घाबरलेली असते, जरा विचारत असते, म्हणून मल्हार म्हणतो की मंजुळाबाई तुम्ही जरा शांत राहा, सर्व काही व्यवस्थित झालंय ना, आता पुढे सुद्धा होईल. त्यावेळी विजय म्हणतो, मी सुद्धा तुमच्याबरोबर येतो मंजुळाच्या आईवडिलांना शोधायला. त्यावेळी मी सुद्धा येणार आहे, जर काही गडबड केली तर मला इथे थांबायला हवं असं आता पिहू म्हणते. पिहू खूपच समंजसपणे वागत असते, ते पाहून मल्हार तिचं कौतुक करतो. त्यानंतर सगुणा आता तिथून जायला निघते. त्यावेळी मंजुळा तिला अडवत विचारते, आई तू कुठे निघालीस? तेव्हा ती म्हणते की अगं आता तुला तुझे खरे आईवडील सापडतील आणि हे कुटुंबसुद्धा तुला आता भेटलं आहे, म्हटल्यावर माझी काय गरज. तेव्हा आता आई तू अशी काही बोलू नकोस हा. अगं कृष्णाला जरी देवकीने जन्म दिला असला तरीही आज यशोदेचा कान्हा ओळख त्याची आहे, त्यामुळे तू मला सोडून कुठेही जायचं नाही. माझे खरे आईवडील सापडले तरी मी त्यांना सांगणार आहे की हीच माझी खरी आई आहे. त्या दोघीही एकमेकींना आता मिठी मारतात. तर दुसरीकडे सुहानी अगोदरच चौफुल्याच्या त्या मंदिरात येऊन बसलेली असते. तेथे गुरुजी असतात, तेथे ती त्यांना सर्व काही मंजुळाबद्दल सांगते. दोघांचा एक काहीतरी प्लॅन होतो. तेव्हा सुहानी आता त्या गुरुजींना पैसे देते, मंजुळाचा फोटो दाखवते आणि म्हणते की माझ्या मनासारखं सर्व काही व्हायला हवं. त्यावेळी आता देव पावला असं म्हणून जे मंदिरात गुरुजी असतात ते देवाच्या पाया पडतात. तर सुहानी लगेच आता तेथून जाते. इकडे आता निरंजन मामा आणि आई हे दोघेही आता देवासमोर बसलेले असतात. मंजुळाला तिचे आईवडील लवकरात लवकर सापडू दे यासाठी प्रार्थना करत असतात. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात की मंजुळाचं हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होऊ देत, परंतु आता जी मंजुळा आपल्याला उद्या भेटेल ना ती दुसरीच कोणीतरी असेल असं मला वाटतं. त्यावेळी आई म्हणतात की तसं काहीही होणार नाही, तू काळजी करू नको. निरंजन, फक्त नाती बदलतात, माणसं कधीही बदलत नाही. मंजुळा आपली मंजुळाच राहणार आहे असं म्हणून मामाच्या मनातील ती काळजी दूर करतात. मंजुळा आपल्या माणसांमध्ये जाऊ देत अशी प्रार्थना आई आणि निरंजन मामा करतात. दुसरीकडे मंजुळा, विजय, मल्हार, पिहू आणि स्वरा त्याचबरोबर क्षमा हे सर्वजण आता चौफुल्याच्या त्या मंदिराजवळ आलेले असतात. तेव्हा मंजुळा आता खूपच भावूक होते आणि म्हणते, या गावाने माझं जे सत्य दडवून ठेवलं आहे त्या सत्याचा आता शोध घेण्यासाठी मी इथे आली आहे. त्यावेळी मल्हार म्हणतो, काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. मंजुळा लगेच आता तेथे असणाऱ्या मातीच्या पाया पडते आणि म्हणते, आता सत्याचा पाठपुरावा करण्यासाठीच मी इथे आली आहे. आता सर्वजण मंदिरात आल्यानंतर स्वरा लगेच पुजारी आजोबांना आवाज देत असते. त्यांना इकडे तिकडे शोधत असते, परंतु ते कुठेही नसतात. सर्वांना आता वेगळीच काळजी लागलेली असते. सुहानीने आता ज्या गुरुजींना पैसे दिलेले असतात ते गुरुजी आता तेथे येतात, सर्वांना आरती देतात. तर आता नारायणबुवा गुरुजी कुठे आहेत असं स्वरा विचारू लागते. तेव्हा ते तर तीर्थयात्रेला गेले आहेत चारधाम करण्यासाठी, आता दोन महिने काही इकडे येणार नाही असं ते गुरुजी म्हणतात. त्यावेळी सर्वांना धक्का बसतो. मल्हार म्हणतो, त्यांचा फोन नंबर वगैरे असेल तर आम्हाला सांगा, द्या आम्हाला फोन नंबर तो, कारण आम्हाला त्यांच्याबरोबर खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, जरा जुन्या गोष्टी विचारून घ्यायच्या आहेत. त्यावेळी आता ते फोन वापरत नाही आणि जुन्या गोष्टी म्हटल्यावर त्यांचं डोकं काही चालणार नाही, कारण त्यांचं वय झालं आहे आता, असं ते गुरुजी म्हणतात. त्यावेळी आता स्वरा सांगू लागते, ही माझी आई आहे. वर्षांपूर्वी नारायण बुवांकडे यांना यांचे आईवडील सोपवून गेले होते, त्यामुळे मला आता मंजुळ आईच्या खऱ्या आईवडिलांचा शोध घ्यायचा आहे. त्यावेळी नारायण बुवाकडे हिला सुपूर्त केलं होतं का असंही गुरुजी म्हणतात. तेव्हा सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. मंजुळाच्या भूतकाळातील रहस्य यांना माहीत आहे हे सर्वांना समजतं. त्यावेळी ते गुरुजी म्हणतात की मी नारायण बुवांचा मुलगा सिद्धेश्वर आहे. माझ्या बाबांनी पन्नास वर्षापूर्वीच्या महत्त्वाच्या नोंदी या डायरीमध्ये करून ठेवल्या आहेत, मी तुम्हाला वाचून दाखवतो. एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णवची घटना असेल असं म्हणून मंजुळाचा सर्व भूतकाळ तो सांगू लागतो की तिच्या आईवडिलांनी तान्हं बाळ म्हणून इथे आणून ठेवलं होतं. त्यावेळी रोगाची साथ पसरली होती, त्यांच्याकडे अजिबात पैसे नव्हते. मग त्यांनी मंदिरात जेव्हा आणून ठेवलं तेव्हा मोठे सरकार तिला घेऊन गेले आणि सगुणाबाईंकडे तिला सुपूर्द केलं. सगुणाबाईने तिचा सांभाळ केला. नंतर तमाशाच्या फडावर ती नाचायला लागली असं सर्व सत्य आता त्यामध्ये लिहिलेलं असतं. तेव्हा पुढे काय लिहिलं आहे असं मल्हार विचारतो. तेव्हा नारायण बुवांनी पुढे लिहिलं आहे की मंजुळा आईचे आईवडील हे शेजारच्या गावातच राहत होते, परंतु जी रोगाची साथ आली होती त्या साथीमध्ये तिचे आईवडील गेले. तेव्हा हे ऐकता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुहानी मोनिकाला फोन करून सांगते, हे बघ, तुझ्या मल्हार आणि स्वराशी रिलेटेड एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती सांगितल्यानंतर न्यूक्लिअर बॉम्ब फुटेल. तेव्हा मोनिका घाबरते. दुसरीकडे आता नारायण बुवा तेथेच असतात, त्यांना चक्कर आलेली असते. त्यावेळी मल्हार त्यांच्या तोंडावर पाणी शिंपडतो. स्वरा तितक्यातच तेथे येत म्हणते की हेच आहे ते नारायण बुवा. तेव्हा मंजुळाला आता धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.